समोर त्याची सुद्धा त्यावर तुमचं काय मी एवढं सांगतो आता याविषयी आता हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंता गुंतीचा आहे आता पूर्ण माहिती दिनाथ जी शासनाला गेलेली आहे त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन दहा लाख रुपयाची तुम्ही मागणी केली होती का मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे तुम्ही दहा लाख रुपया संदर्भात काही बोलत नाही तुम्ही तेच सांगता आणि अडीच ते तीन लाख रुपये देण्याची दे त्याची तयारी होती असं असताना देखील तुम्ही दहा लाख रुपये मागितले त्यांच्याकडे दहा लाख रुपये नव्हते त्यामुळे रुग्णाला दुसरीकडे शिस्त करावं लागलं आणि त्यामुळे हा संपूर्ण प्रकार घ्या असा आरोप केला जातो मी आता परत स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे अर्धवट आलेली आहे भूमिका लवकरच प्रोसिजर आहे का नेमकं खरं काय कारण जे सांगितलं जाते त्या त्या संदर्भात तुमची बाजू समोर येत नाहीये तुम्ही अर्धवट सांगताय आरोप दहा लाख रुपयाला स्टँडर्ड प्रोसिजर सांग सर मी आता एवढंच सांगतो तुम्हाला तुमच्या जे शंका आहे जे परत

योग्य ती भूमिका जी आहे ती लवकरच कधी करणार काय हरकत सर रुग्णालयाचे तुमचे जे गैसास डॉक्टर आहेत त्यांच्यावर देखील गंभीर आरोप केले जात आहेत त्यांनी रुग्णाच्या समोर ससूनला ला शिपका करत नाही असं देखील म्हटल्याचं बोललं जातं याच्यामध्ये काय तथ्य मी आता याच्याविषयी काही बोलू शकत नाही रुग्णालयाकडनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिली यामध्ये रुग्णालयाची त्यामुळे तुम्ही स्पष्टीकरण स्पष्ट आहे 啊。啊啊啊